आजपासून 12वी बोर्डाची परीक्षा. एकूण 15,05,037 विद्यार्थी परीक्षा देणार. यात 8,10,348 मुलं तर 6,94,652 मुली आणि 37 तृतीयपंथी यांचा समावेश. ज्या परीक्षा केंद्रावर कॉपी आढळेल त्या परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करण्यात येणार. महाराष्ट्र राज्य शिक्षण बोर्डाचा महत्त्वाचा निर्णय. परीक्षा काळात गैरप्रकार रोखण्यासाठी संपूर्ण राज्यात 271 भरारी पथकं असणार. परीक्षा केंद्रावर गैरप्रकाराने मदत करणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल केला जाणार. संवेदनशील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेराद्वारे निगराणी ठेवली जाणार. अमरावती जिल्ह्यातील 126 केंद्रांवर आजपासून 12वी बोर्डाची परीक्षा. जिल्ह्यातील 33,563 विद्यार्थी परीक्षा देणार. परीक्षा केंद्रावर कुठलाही अनुचित प्रकार पडू नये म्हणून कलम 144 लागू. आजपासून 12वी बोर्डाची परीक्षा केंद्र असलेल्या भागात 100 मीटर अंतरावर सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश. रायगडचा जिल्हाधिकारी किसन जावळे यांकडून आदेश लागू. अर्थसंकल्पीय तरतूद करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या आढावा बैठका, त्यात नाशिक आणि रायगड जिल्ह्यांच्या बैठका आज घेण्यात येणार. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यांसाठी पालकमंत्री पदाबाबत आग्रह असणाऱ्या मंत्र्यांची भूमिका काय याकडे सर्वांचं लक्ष. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयामध्ये बैठक होणार. या बैठकीमध्ये स्थगिती देण्यात येणाऱ्या योजनांच्या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता. एकनाथ शिंदे बैठकीत नाराजी व्यक्त करण्याची शक्यता. सोयाबीन खरेदीसाठी केंद्र शासनाकडून नव्याने मुदतवाढ नाही, पण विभागाचे स्पष्टीकरण. सोयाबीन खरेदीसाठी केंद्र शासनानं 6 फेब्रुवारी नंतर कोणतीही मुदतवाढ दिलेली नसल्याचं राज्याच्या पणन विभागामार्फत स्पष्ट. मी काय नवीन पक्ष काढणार नाही, पंकजा मुंडे यांचं स्पष्टीकरण. मुंडे साहेबांचे समर्थक एकत्र आले तर वेगळा पक्ष तयार होऊ शकतो, असं केलं होतं विधान. लोकांना आपलं करण्यासाठी गडावर जाऊ नका. बीडमधील एका कार्यक्रमात भाषण करताना पंकजा मुंडे यांनी भगवानगडावर येणाऱ्यांना चांगलं सुनावलं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police maza news.